माझ्या या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर हे बघा, आमचा दादा काल आर सी बीने मॅच जिंकल्यावर म्हणतोय आजची फायनल होती काय. मग पूर्ण वेळ मॅच बघितला आणि नंतर म्हणतोय फायनल होती काय. आता काय बोलायचं सांगा बघू ह्याला. म्हणजे मुंबई इंडियन्स बाहेर गेल्यानंतर त्याला फायनल होती का नाही हे सुद्धा माहीत नाही. असो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचे दादाश्री काय करायला बघूया. तर दादाश्री निवांत असे गाणे ऐकत काय मोबाईलमध्ये काहीतरी बघत बसले होते. अत्यंत साधा मोबाईल ह्या काळात वापरणारे ही पृथ्वीतलावरची एकमेव व्यक्ती असेल असं मला नक्की वाटतं. तुमच्या घरात पण असा साधा मोबाईल वापरणारे व्यक्ती असतील तर मला कमेंट करायला विसरू नका. आई बहुतेक दादाला नवीन मोबाईल घेऊन द्यायचा विचार करताय की काय की इतक्या एकाग्रतेने ते या मोबाईलकडे बघत बसलेले. मला वाटलं ते कांदा, कोथिंबीर आणि लिंबू आपल्या कोल्हापुरात कोणकोणत्या पदार्थांसाठी तयार करण्यासाठी वापरतात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. नवीन असाल तर प्रश्न विचारा. ऋतू गेली होती इचलकरंजीला, त्यावेळी ह्या दोघींची मस्ती बघून मला पण आश्चर्य वाटलं आणि ह्यांचे एक एक असे अव्वल दर्जाचे प्रश्न होते की मला त्यांची काय उत्तर द्यावी हेच कळणार. लहान मुलांची उत्सुकता आणि त्यांचे प्रश्न हे एवढे जबरदस्त असतात की एक एकदा तुम्ही निरुत्तर होताय आणि त्यांच्या डोक्यात येणाऱ्या या भन्नाट आणि सुबक कल्पना पाहून आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. हे बघा, ही वेगवेगळी फुलं. पावसाळा जवळ येत आहे, त्यामुळे नक्कीच अशी फुलांची फळांची झाडं लावायचा प्रयत्न करा. मला तर फुलझाडं आणि फळझाडं खूप आवडतात, त्यामुळे तुम्हाला कोणकोणती फुलझाडं फळझाडं आवडतात आणि तुम्ही कोणकोणती झाडं ह्या पावसाळ्यात लावायचा प्लॅन करताय हे पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. शेवटी निसर्ग आहे तर आपण सर्वजण आहोत आणि आता वृक्षारोपण केलं तर नक्कीच उन्हाळ्यात उन्हाच्या झळा लागणार नाहीत हे मात्र नक्की. नाहीतर सूर्यनारायण असे काही तापतात की उन्हाळ्यात घामच निघतो. घरात येणारं पार्सल फोडून पाहिल्यानंतर कळतं की ती नक्की आपण सांगितलेली वस्तू आणलेली आहे की नाही. आणि हे बघा, ही वस्तू आम्ही मागवली होती. तुम्ही पण अशा वेगवेगळ्या वस्तू मागवत असालच. बाहेर जाताना टू व्हीलरवरून गाडीवर हेल्मेट असणं गरजेचं आहे, त्यासाठी हाच शेवटचा आमचा प्रयत्न, कारण हायवेवर गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो पुन्हा एकदा देवदर्शनाला. त्यावेळी वाटेत या मरकटलेला पाहायला मिळाल्या. हा कोणता रोड असेल ते तुम्ही समजला असालच, जिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात माकडं असतात. आणि सगळ्यात वाईट म्हणजे ह्या माकडांना पर्यटकांनी खायला घालायची इतकी सवय लावलेली आहे की तिथं अक्षरशः प्रशासनाला बोर्ड लावावा लागला की माकडांना खायला घालू नये, कारण आंबोलीमध्ये ह्या घटना इतक्या सर्रास होत आहेत की अक्षरशः माकडांनी वैताग आणलेला आहे. आंबोलीत मागच्या वेळी आपण साधं कणीस बघितलं होता. हे बघा, हे कणिसाचं नवीन प्रकारचं पदार्थ ज्याच्यामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला कणीस दिले जातं. तिथं आम्ही कणीस खायला बसलो होतो आणि अशा ह्या मरकटलीला सुरूच होत्या आणि ते तुम्ही जिथे बसता त्याच्या आसपास येऊन थांबतात माकडं. त्यामुळे तुम्हाला खाऊ की त्या माकडांच्या लक्ष देऊ हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे पर्यटकांनी खरोखर विचार करावा आणि या माकडांना तिथं कोणताही पदार्थ खायला देऊ नये, कारण या सवयीमुळं ते त्यांचा नॅचरल खाण्याचा पदार्थ म्हणजे झाडावरून फळे तोडून खाण्याचं विसरले आणि ते नुसते येऊन इथे कट्ट्यावर बसलेले असतात घाटातल्या आणि कोणता पर्यटक देतोय काय खायला हे बघत असतात. काही माकडं तर इतकी हिंस्र असतात ते तुमच्या हातातून काढून घेणं किंवा तुमच्या गाडीवर हल्ला करणे एवढे सुद्धा प्रकार करतात. जसा शांत असतो तशा लाटा काही वेळेला एकदम किनाऱ्याच्या पण आसपास येत असतात आणि लहान मुलांसाठी तर समुद्र हा खरोखर एक पर्वणीच असतो आणि बच्चे कंपनी या समुद्रावर खेळण्यासाठी उत्सुकच असते हे मात्र नक्की. हे बघा, ही समुद्रावर खेळायला जायसाठी प्रयत्न करत आहे, तिला आम्ही नेत नाही तर ते आम्हाला लेक्चर देत आहे. हे बघा, आई आणि दादा असे निवांत समुद्रकिनारी बसले होते आणि हा समुद्र मागच्या वेळी ज्या पद्धतीने होता त्याच्यापेक्षा जरा जास्तच खवळलेला दिसतोय. त्यामुळे अशा ठिकाणी जात असाल तर सांभाळून जा आणि काळजी घ्या स्वतःची. पुन्हा एकदा चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आता पुढे तुम्हाला मी दाखवणार आहे ते आहेत मांजराची पिल्ली. एक दोन नव्हे तर तब्बल सात ते आठ. हे बघा, एक दोन तीन ही, त्याच्यानंतर पुढे गेलो तर आणखीन एक चार, त्याच्यानंतर आणखीन एक पुढे गेलो तर पाच सहा आणि जवळपास अजून एक आसपास सात, असे जवळपास आठ ते दहा पिल्ली मला पाहायला मिळाली एकाच ठिकाणी आणि एकाच घरात. मी पण आश्चर्य केलं आणि ही निवांत अशी पहुडलेली होती. हे बघा, एकमेकावर भांडणं नाही काय नाही तेवढीच. आणि धन्यवाद. Subscribe, share, like and comment.